नमस्कार मित्रांनो डू यू वॉन्ट टू स्पीक इंग्लिश यू पी एस तर चला आपल्यासोबत आपलं थमलेलंच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल बेसिक टू ॲडव्हान्स आणि आज आपण बघणार आहोत प्रेझेंट टेन्समधील दररोज वापरले जाणारे छोटे छोटे वाक्य तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे पुढे लिहिणाऱ्याची व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल चला तर सुरू करूया आजचा भाग मी दररोज अभ्यास करतो आय स्टडी एव्हरी डे आय स्टडी एव्हरी डे तू छान गातोस यू सिंग्स वेल यू सिंग वेल तो वेळेवर येतो ही कम्स ऑन टाईम ही कम्स ऑन टाईम ती इंग्रजी बोलते शी स्पीक इंग्लिश शी स्पीक इंग्लिश ते नीट काम करते इट वर्क वेल इट वर्क्स वेल आपण रोज मेहनत करतो वी वर्क हार्ड डेली वी वर्क हार्ड डेली ते इथे राहतात दे लिव्ह हेअर दे लिव्ह हेअर राम रोज चालायला जातो राम गोज फॉर अ वॉक एव्हरी डे राम गोज फॉर अ वॉक एव्हरी डे सीता स्वादिष्ट जेवण बनवते सीता कुक्स डेलिशियस फूड सीता कोक्स डेलिशियस फूड मी पुस्तक वाचतो आय रीड अ बुक आय रीड अ बुक तू गाडी चालवतोस यू ड्रायव्ह कार यू ड्रायव कार तो टी व्ही पाहतो ही वॉच टी व्ही ही वॉच टी व्ही ती फुले उगवते शी ग्रोज फ्लॉवर शी ग्रोज फ्लॉवर हे सुंदर दिसते इट लुक्स ब्युटिफुल इट लुक्स ब्युटिफुल आपण सत्य बोलतो वी स्पीक द ट्रूथ वी स्पीक द ट्रूथ ते क्रिकेट खेळतात दे प्ले क्रिकेट दे प्ले क्रिकेट राम सुंदर चित्र काढतो राम ड्रॉस अ ब्युटिफुल पिक्चर राम ड्रॉस अ ब्युटिफुल पिक्चर सीता खूप अभ्यास करते सीता स्टडीड अ लॉट सीता स्टडीज अ लॉट मी पाणी पितो आय ड्रिंक वॉटर आय ड्रिंक वॉटर तू रोज ऑफिसला जातोस यू गो टू द ऑफिस एव्हरी डे यू गो टू द ऑफिस एव्हरी डे मी सकाळी लवकर उठतो आय वेक ऑफ अर्ली इन द मॉर्निंग आय वेक ऑफ अर्ली इन द मॉर्निंग तू मला मदत करतोस यू हेल्प मी यू हेल्प मी तो पत्र लिहितो ही राईट्स अ लेटर ही राईट्स अ लेटर ती नाचते शी डान्सेस शी डान्सेस हे मोठा आवाज करतो इट मेक्स अलाउड नॉईस इट मेक्स अलाउड नॉईस आपण शांत बसतो वी सीट क्विकली वी सीट क्विकली ते खूप हसतात दे लाफ अ लॉट दे लाफ अ लॉट राम रोज प्रार्थना करतो राम प्रेस एव्हरी डे राम प्रेस एव्हरी डे सीता विद्यार्थ्यांना शिकवते सीता टीचेस स्टुडंट सीता टीचेस स्टुडंट मी संगीत ऐकतो आय लिसन टू म्युझिक आय लिसन टू म्युझिक तू दूध पितोस यू ड्रिंक मिल्क यू ड्रिंक मिल्क तो, तो कठोर परिश्रम करतो ही वर्क्स हार्ड ही वर्क्स हार्ड ती सकाळी योगा करते शी डस योगा इन द मॉर्निंग शी डस योगा इन द मॉर्निंग आपण खेळ जिंकतो वी विन द गेम वी विन द गेम ते रोज शाळेत जातात दे गो टू स्कूल एव्हरी डे दे गो टू स्कूल एव्हरी डे राम दिवसातून दोनदा दात घासतो राम ब्रशेस हिज तीत टुईस इन द डे राम ब्रशेस हिज तीत टुइ अ डे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो बाय बाय